तर आपल्याला या संसाराने बांधून टाकले आहे, तर या संसारातून सोडण्याकरता एकच सद्गुरू आहे, याच्याशिवाय कोणी या जगात तेवढा एकटा सोडविणार आहे. म्हणून त्याची संगत आपण घ्यायला, म्हणून या जगात त्याच्याकडे जाण्याकरता तरी तो बी जातीचा असला तर, जातीचा असला तर, म्हणून त्याच्या जातीचं व्हा. देवाचे जात म्हणजे काय? तीन गुणारहित तन्नमामी सद्गुरू. काय म्हटलंय?
एकनित्यं विमलमचलं सर्वदा साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु
त्रिगुणरहितं सद्गुरुं
हा, तीन गुणारहित तन्नमा सद्गुरु तन्नमामी.
सद्गुरु तं नमामि.
तर तू गुरु कसा पाहिजे?
त्रिगुणरहित.
तीन गुणाच्या रहित. आपण तर तिन्ही गुणांनी बांधून टाकलो आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणून रजतम सत्व
आहे ज्याच्या अंगी,
रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी,
रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी,
रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी,
याच गुण जगी वाया गेला,
याच गुण जगी वाया गेला, याच गुण जगी वाया गेला.
आपण जर वायाला जात असेल तर हे तीन गुण आहेत. त्रिगुण विषय वेदा निस्त्रिगुण भव अर्जुना निर्द्वंद नित्य सत्वस्थ निर्योग क्षमात्मवान. अर्जुना, तू या तीन गुणाला सोड आणि अनन्य माझी भक्ती कर, मी तुझा योगक्षम चालवीन. तर ह्या तीन गुणाच्या बाजूला गेल्याशिवाय जमत. आणि त्यांनी गुरु कशाला म्हणलाय? तीन गुणा रे, तिन्ही गुणाच्या बाजूला असेल तर सद्गुरु. तर तो जर तिन्ही गुणाच्या बाजूला आहे तर तो मोकळा आहे, तर तो मोकळा राहील, यात काय नवल नाही. पण आपल्याला इतक्यांना बी सोडील. म्हणून हे तीन गुण टाकायला पाहिजे आणि हे निश्चित गुण टाकून चालत नाही. मग या तीन गुणामुळे जो व्यवहार होतो हा बी सोडला. म्हणून ते म्हणतात रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी, याच गुण जगी वाया गेला. तम म्हणजे काय? नरकची केवळ, रजतो सबळ माया जाळ. मग या तिन्हीला सोडून तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ, करावा परमार्थ आरणीशी. तर आपल्याला.